के. पी. बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली वेतन त्रुटी समितीच्या शिफारसी शासनाने त्वरित लागू कराव्यात या मागणीकरता महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकदिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार नायब तहसीलदार संघटनेने मार्चमध्ये आंदोलन केले होते, नायब तहसीलदार यांचा ग्रेड पे 4800 पाहिजे म्हणून. तो सध्या 4300 आहे. नायब तहसीलदार हे पद गॅझेटेड असून ते राजपत्रित वर्ग 2चे आहे, परंतु त्याच्यापेक्षा वर्ग 3च्या पदाचं वेतन जास्त आहे आणि ग्रेड पे जास्त आहे, हे वारंवार आम्ही शासनाच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला मार्चमध्ये आंदोलन केल्यानंतर सांगितलं होतं की आम्ही 2 महिन्यामध्ये तुमचा ग्रेड पे मंजूर करून देऊ, परंतु 2 महिने गेले, 3 महिने गेले, आमच्या मागणीला शासनाने वाटाण्याची अक्षता लावलेल्या आहेत. अद्यापही त्यांनी कुठलीही मागणी मान्य केली नाही. त्याच्यामुळे आम्ही 29 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकारी यांच्यामार्फत शासनास पुन्हा एकदा निवेदन दिले, बेमुदत संपाचं हत्यार उपसलेलं आहे. आम्ही 5 डिसेंबरला आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं. आज 18 डिसेंबरला इथे एक दिवसीय आंदोलन होणार आहे आणि 28 डिसेंबरपासून आमचा बेमुदत संप असणार आहे. जर शासनाने मुदतीत आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर 28 डिसेंबरपासून तहसीलदार व नायब तहसीलदार महाराष्ट्र राज्यातील सर्व बेमुदत संपावरती जाणार आहे.